चकल्या आज माझ्या मनासारख्या नाही झाल्या. तर केतू आलेली आहे स्कूलमधून आणि जेवायला बसली आहे. तर आता इथे माझ्या सगळ्या चकल्या करून झालेल्या आहेत. नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सकाळच्या वेळी स्वागत आहे. आता सकाळचे 10:30 वाजलेत आणि सकाळची आपली जी काही रेग्युलर कामं असतात ती सगळी झालेली आहेत. देवपूजा वगैरे सगळं झालेलं आहे. आता दुपारची जी काही कामं आहेत ती पटपट आता मी करून घेते. आणि आज मी बनवणार आहे चकली. तुम्हाला तर माहिती आहे, मी गावाला जायच्या अगोदर चकलीचं पीठ तयार केलं होतं आणि तेव्हा मला चकली करायला जमली नाही, कारण गावाला जायची तयारी वगैरे होती आणि काही कारणामुळे मला जमलंच नाही. तर आज मी चकली करणार आहे आणि मी चकली कशी करते ही रेसिपी तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि आता मी नाश्ता करणार आहे. तर नाश्त्यामध्ये आज पपई खायचा विचार चालू आहे माझा. तर चला मी आता पपई कट करून घेते. तर आता इथे मी मोठी पपई घेतलेली आहे, तर धुवून घेते. तर तुम्ही इथे बघू शकता पपई मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता मी याला कट करून घेते. तर मी आडवाच कट करून घेते. बिया अजिबात नाही आहेत. खाऊन टेस्ट करून बघायला लागेल. काल मी पपई घेतली होती तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की उद्या खाऊ शकता म्हणून, म्हणून मी आत्ता कट केली. परंतु बिया अजिबात नाही आहेत. बघूया टेस्टला कशी लागते. केतूला फळं इतकी आवडतात, खूप आवडतात. काल मी पेरू आणि पपई घेऊन आले. हे साल पण काढते जरा. थोडंसं मला कडक वाटतंय, गोड आहे की नाही माहिती नाही. मला थोडंसं सॉफ्ट पाहिजे होतं पपई. साईडला बांधकामाचा आवाज येतोय तुम्हाला व्हिडिओमध्ये. टेस्ट करून बघते. गोड आहे, परंतु असं वाटतंय की ह्याला अजून एक दिवस ठेवायला पाहिजे होतं, म्हणजे छान अजून जास्त सॉफ्ट झाला असता. हा एवढा सॉफ्ट नाही लागत आहे. तर चला मंडळी, पटकन मी पपई खाऊन घेते. तर आज जेवणामध्ये मी मूगडाळ टाकून मेथीची मस्त अशी भाजी केली होती, खूप छान टेस्टी झाली होती. त्याचबरोबर मेथीच्या भाजीबरोबर चपाती बनवली आहे. ॲक्च्युली ह्याच्यावर भाकरी खूप छान लागली असती. तर केतू आलेली आहे स्कूलमधून आणि जेवायला बसली आहे. भाजी कशी झाली?
मस्त एकदम आहे.
कडू नाही लागत ना?
आम्रखंड घेतलाय ना, त्याच्यावर खा, छान लागतं. केळ खाणार आहेस? ठीक आहे. चला मंडळी, आता केतू जेवायला बसली, मी पण जेवून घेते. जेवण झाल्यानंतर चकल्या वगैरे करायच्या आहेत, बघू आता काय काय होते. आणि आता पावसाचं वातावरण पण झालेलं आहे, थंड वारा सुटलेला आहे. I hope, मला वाटत होतं की सकाळपासून असं वाटत होतं की पाऊस नाही पडणार, परंतु आभाळ आला आहे, पाऊस पडणार वाटतं. आता आळस करून चालणार नाही, चकल्या करायच्या आहेत. तर आधी पहिले जेवून घेते, नंतर भेटते. तर आता मी चकली करायला घेते. चकली करण्यासाठी इथे मी अर्धी वाटी तेल गरम करून घेतलेलं आहे, तर एकदम कडकडीत आहे. आणि साचा वगैरे स्वच्छ धुवून वगैरे घेतलेला आहे. आणि ऑलरेडी याच्यामध्ये मी चकलीचा साचा टाकलेला आहे. आता मी इथे 5 वाटी हे पीठ घेणार आहे, भाजणीचं पीठ. ही भाजणी मी गावाला जायच्या अगोदरच बनवली होती. 2, 3, 4 आणि 5. 5 वाटी इथे मी भाजणीचं पीठ घेतले. आणि यासाठी मी अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे. तर आता हे कडकडीत तेल त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला. तर इथे मी 3 मोठे चमचे लाल तिखट घालणार आहे. आम्हाला थोडंसं तिखट जास्त आवडतं. चवीनुसार आता आपल्याला यात मीठ घालायचं. आणि हिंग घालायचं यामध्ये. याच्यामध्ये आपल्याला बाकीचे धने, जिरं वगैरे सगळं मी भाजणी करतानाच घातलं होतं, भाजून घातलं होतं. त्याच्यामुळे आता आपल्याला जास्त मसाले काही घालायचे नाहीत, फक्त थोडंसं हिंग घालायचं आहे. मीठ आणि हिंग आणि लाल तिखट, हळद वगैरे पण घालायची गरज नाही आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं.
तर आता आपण थोडं थोडं पाणी घालून आता याचा डो तयार करून घेऊया आपण. आणि मी हे जे पाणी घेतलं आहे ते नॉर्मल घेतलेलं आहे. तर मी नेहमी चकल्या करताना नॉर्मल पाण्याचाच वापर करते. बरेच जण उकड वगैरे काढतात, तर मी उकड करून नाही करत चकली, कारण उकड करून जर का मी चकली केली तर त्या खूप मऊ पडतात. नंतर तळताना छान वाटतात पण नंतर मऊ पडतात. तर त्या मऊ का पडतात ह्याचं कारण मला अजूनपर्यंत नाही कळलं. त्यामुळे मी माझ्या जुन्या पद्धतीनेच करते, म्हणजे मी आधीपासून अशीच करते. उकड काढून केल्यानंतर माझ्या ज्या चकल्या आहेत ना त्या नंतर मऊ पडतात. त्याच्यामुळे मी अशाच पद्धतीने नेहमी चकल्या करत असते आणि मला अशाच पद्धतीने केलेल्या चकल्या खायला आवडतात. तर तुम्ही याच्यामध्ये ओवा वगैरे पण टाकू शकता, परंतु मी आता याच्यात ओवा वगैरे काही टाकत नाही आहे. ओ सॉरी, भर आठवला मला, तर ह्याच्यात तीळ टाकायचे, तर मी आधी तीळ टाकून घेते. तर एकदम घट्ट नाही आणि एकदम पातळ नाही, अशा पद्धतीचं आपल्याला इथे हे मळून घ्यायचं आहे चकलीचं पीठ. तर आता मळून झालेलं आहे. तर आता मी हे दुसऱ्या ताटात काढून घेते आणि मला जसं लागेल तसं याच्या मी आता चकल्या करून घेते. आणि आपण जेव्हा साच्यामध्ये घालणार आहोत तेवढंच आपल्याला घ्यायचं आहे आणि मळून घ्यायचं छान, जेवढं लागेल तेवढंच आपल्याला ह्याच्यात घ्यायचं आहे. पीठ रेडी झालेलं आहे आपलं. आता या साच्याला आतून मी तेल लावून घेते आणि आता गॅस पेटवून घेते. इथे मी पॅन घेतलाय, यामध्ये तेल ओतलंय ऑलरेडी आणि आता तेल तापायला ठेवलेलं आहे. तर या साच्याला मी आतून तेल लावून घेते. तेल तापलंय आपलं, एकदम गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. आणि आता थोडंसं पीठ.
टाकून बघूया. तुम्ही बघू शकता तेल छान तापलंय आपलं. आणि आता आपण एक चकली टाकून बघूया. गणपती बाप्पा मोरया. जागा असल्यामुळे अजून दुसरी पण टाकते. गणपती बाप्पा मोरया. चकल्या तळायला थोडासा वेळ लागतो, कारण मंद आचेवरती तळायचे असतात आणि एकदम व्यवस्थित आतून व्यवस्थित तळले जायला पाहिजे. त्यामुळे जरा थोडासा पेशन्स ठेवायला लागतो, नाहीतर चकल्या कच्च्या होऊ शकतात किंवा नरम पडू शकतात. त्यामुळे चकल्या नेहमी व्यवस्थित तळून घ्यायच्या. आहे चकलीला तर इथे मी काढते. आपल्या चकलीला पण एकदम सुंदर असा रंग आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती मस्त असं झालेत. तर आता इथे माझ्या सगळ्या चकल्या करून झालेल्या आहेत आणि थोड्याफार इथे जरा जास्त तळल्या गेलेल्या आहेत, त्या बाजूला काढलेल्या आहेत. आणि आता मी इथे माझ्यासाठी चहा ठेवलेला आहे. तर आता इथे माझा चहा रेडी झालेला आहे. पटकन ओतून घेते. थोडंसं चहा झालं आहे. तर चला मंडळी, मी चहा पिऊन घेते. तर रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि आता पाणी वगैरे आलं आहे, तर पाणी भरायला ठेवलेलं आहे. आणि इथे कुकर पण लावलेला आहे. तर इथे कुकर लावलेला आहे आणि वेदांसाठी पनीर पण बनवलेलं आहे.
तर आता रात्रीच्या जेवणामध्ये तिखट वरण आणि भात बनवला होता आणि सकाळच्या चपात्या वगैरे सगळं बाकी होतं, त्यामुळे जास्त स्वयंपाक नाही केला.
तर चला मंडळी, आमचं जेवण वगैरे झाले, केतूचं पण जेवण झालेलं आहे आणि आता ती अभ्यास करत बसली आहे. आणि आज सकाळी चकली केली, तर चकल्यामध्ये भरपूर वेळ गेला, त्यामुळे मी खूप थकली होती. आणि सकाळच्या चपात्या भाजी सगळं उरलं होतं, तरी पण मी परत डाळ भात लावला आणि आज तिखट वरण केलं होतं, तर खूप छान झालं होतं. केतकीला पण खूप आवडलं. तर जेवणं वगैरे झाली आणि आता म्हटलं व्हिडिओचं एंड करूया. आज सकाळी ज्या चकल्या बनवल्या ना, त्या चकल्या आज माझ्या मनासारख्या नाही झाल्या, कारण बऱ्याच चकल्या माझ्या तळताना तुटत होत्या. तर आज पिठामध्ये काय झालं, म्हणजे काय प्रमाण वगैरे काय चुकलं आहे मला काय समजत नाही आहे. पण आता नेक्स्ट टाईम करेन तेव्हा थोड्याशाच करून बघेन. आज मी 5 वाट्यांचं पीठ मळलं होतं, त्यामुळे I think थोडंफार काहीतरी चुकलं असेल त्याच्यामध्ये. तर नेक्स्ट टाईम करेन तेव्हा 2 किंवा 3 वाट्यांचंच करेन. तर त्यामुळे मूड जरा थोडंसं ऑफ झाला होता माझा. तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.